हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड थ्रू इंग्लिश. आज आपण इंग्लिशमधली आर्टिकल्स पाहणार आहोत. इंग्लिशमध्ये तीन आर्टिकल्स असतात, ए, ॲन आणि द. आज मी the घेतेय. The हे article आपण कधी वापरू शकतो ते आज पाहूया. चार विशिष्ट वेळेला आपण ते वापरतो. पहिली, for specific things. First one, for specific things. स्पेसिफिकचा अर्थ विशिष्ट, थिंग्स म्हणजे गोष्टी. विशिष्ट गोष्टींसाठी आपण द वापरतो. फॉर एक्झाम्पल, उदाहरण, I want the book which is on my desk. I want the book which is on my desk. I want the book, मला पुस्तक हवं आहे. Which is on my desk, माझ्या बाकावर आहे ते पुस्तक मला हवं आहे. म्हणजे आता इथे मी बोलताना कसं बोलले की जे पुस्तक माझ्या बाकावर आहे तेच पुस्तक मला हवंय. मग ते पुस्तक विशिष्ट झालं की कुठचं पुस्तक हवंय तर तेच पुस्तक जे बाकावर आहे. म्हणून विशिष्ट स्पेसिफिक गोष्टींसाठी आपण द वापरतो. म्हणून आपण इथे I want the book असं म्हटलंय. कुठचंही बुक हवंय, कुठचंही पुस्तक हवंय असं नाहीये, एक विशिष्ट पुस्तक हवंय आणि त्यामुळे त्या बुकच्या आधी द वापरलं, the book. Now second, for only one thing in the world. For only one thing in the world. World म्हणजे अख्ख्या जगात एकच गोष्ट असते, त्यावेळेला आपण त्या गोष्टीच्या आधी द वापरतो. कसं? The sun, the moon, the Taj Mahal. The sun, सूर्य एकच आहे अख्ख्या जगात. चंद्र एकच आहे, the moon. Even Taj Mahal, Taj Mahal सुद्धा एकच आहे अख्ख्या जगात, म्हणून त्याच्या आधी सुद्धा द. म्हणून त्यावेळेला जेव्हा एकच गोष्ट असते अख्ख्या जगात तेव्हा त्या गोष्टीच्या आधी the. Third, for superlatives. For superlatives. आता हे सुपरलेटिव्ह काय आहे तर विशेषण, ऍडजेक्टिव्ह, त्यांच्या तीन डिग्रीज ऑफ कंपॅरिझन असतात. पहिली आहे पॉझिटिव्ह, दुसरी आहे कम्पॅरेटिव्ह, तिसरी डिग्री सुपरलेटिव्ह. त्या सुपरलेटिव्ह डिग्रीच्या आधी आपण द वापरतो. For example, the best, the best, good, better, best, ह्या झाल्या तीन डिग्री. बेस्ट ही झाली सुपरलेटिव्ह, त्या बेस्टच्या आधी आपण द हे article वापरतो. दुसरं उदाहरण, the most beautiful girl. The most beautiful girl. आता इथे beautiful, more beautiful, most beautiful. Most beautiful ही झाली सुपरलेटिव्ह डिग्री. मग त्या मोस्ट ब्युटिफुलच्या आधी आपण द हे article लावतो. The most beautiful girl, सगळ्यात सुंदर मुलगी. द बेस्टचा अर्थ काय? सर्वोत्तम.
Okay, last fourth one, for nouns which are mentioned earlier. Nouns म्हणजे नाम, which are mention ज्यांचा उल्लेख, अर्लियर म्हणजे आधी, ज्यांचा आधी उल्लेख आलेला आहे त्या नामांबद्दल परत बोलताना आपण आधी द वापरतो. For example, I bought a laptop. I bought a laptop, me laptop विकत घेतला. हा, इथे मी अ वापरलं कारण एक लॅपटॉप मार्केटमध्ये गेले, एक लॅपटॉप विकत घेतला, बास. अ लॅपटॉप म्हटलं पहिल्या वाक्यात. आता त्याच लॅपटॉप बद्दल जेव्हा मी दुसऱ्या वाक्यात काही बोलते तेव्हा मी द वापरणार. The laptop is advanced. The laptop is advanced. तो लॅपटॉप आधुनिक आहे. आता हा लॅपटॉप जो मी आधी बोललेली आहे, ज्याच्याबद्दल मी आधी उल्लेख केलेला आहे, त्याच लॅपटॉप बद्दल मी जेव्हा परत बोलते, म्हणून आता इथे सेकंड ह्याच्यात मी परत तेच बोलते ना, त्या लॅपटॉप बद्दलच. मग त्या लॅपटॉपच्या आधी म्हणजे त्या नाऊन किंवा त्या वस्तूच्या आधी आपण द वापरतो. The laptop is advanced जोडून धरायचं. I bought a laptop, the laptop is advanced. पहिल्या वाक्यात मी नुसतं एक जनरली बोलले, एक लॅपटॉप मी घेतला. दुसऱ्या वाक्यात मात्र मी घेतलेल्या लॅपटॉप बद्दल बोलतेय, म्हणून दुसऱ्यांदा जेव्हा मी उल्लेख केला लॅपटॉपचा तेव्हा मी त्याच्या आधी द वापरला. The laptop is advanced. अशा पद्धतीने द चा वापर केला जातो. व्हिडिओज पाहत राहा. मी ए आणि ॲन वर वेगळा व्हिडिओ करणार आहे आणि जिथे आपल्याला आर्टिकल्स वापरताच येत नाहीत त्या ठिकाणी सुद्धा मी वेगळा व्हिडिओ एक करणार आहे. त्यामुळे व्हिडिओज पाहत राहा आणि असंच माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.